लोकनेते sharadpawar यांनी संक्रांतीच्या मुहूर्तावर विद्यापीठ नाम विस्ताराचा तिळगुळ हाती ठेवला होता. अगदी त्याचप्रमाणे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे मराठवाड्याच्या मुक्ती दिनाला मुख्यमंत्री eknathshinde हे तमाम मराठ्यांसाठी गोड बातमी देणार आहेत याची जोरदार चर्चा सुरू आहे. आणि ती गोड बातमी अर्थातच मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी लावून धरलेली आहे की ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण द्यावं आणि त्यासाठी हैदराबाद गॅझेटियरचा संदर्भ घेत वेगवेगळ्या अभ्यासकांची समिती नेमत पूर्ण शासकीय पातळीवर त्याची चर्चा करत आणि न्यायालयीन पातळीवर देखील काय काळजी घेता येईल याचा सगळा सांगोपांग विचार करून आपण हा निर्णय घेत आहोत. आणि त्यासाठी आपल्याला सर्व पक्षांचा म्हणजे महायुतीतल्या भारतीय जनता पार्टी सहित मविवा मधल्या सर्व पक्षांचा पाठिंबा अत्यंत गरजेचा आहे असं सांगत मुख्यमंत्री eknathshinde हे सतरा सप्टेंबरला मराठवाड्यातील मराठ्यांसाठी कुणबी प्रमाणपत्र देऊ आणि ते आरक्षण लागू करू अशा प्रकारची घोषणा करण्याची शक्यता आहे. आता ही घोषणा करणं तितकं राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, कायदेशीर दृष्ट्या अर्थातच तितकं सोपं नाहीये. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने हैदराबाद गॅझेटियर, सातारा कोल्हापूर गॅझेटियर आणि बॉम्बे गॅझेटियर या सगळ्याचा संदर्भ देत ज्या पद्धतीने ही मागणी लावून धरलेली आहे त्याचा विचार करता आपण हे पाऊल उचलत आहोत आणि अर्थातच कायद्याच्या चौकटीमध्ये पुढे ते कसे टिकेल या संबंधी देखील आपल्याला काळजी घ्यावी लागेल असं वक्तव्य मुख्यमंत्री eknathshinde करू शकतात. आणि त्याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून, एक तटस्थ भूमिकेतून आपण वारंवार या चॅनलवर चर्चा करत असतो. अधिक तर आपण आरक्षणाची या गेल्या वर्षभरात जास्त चर्चा केलेली आहे. आता बघा, मुख्यमंत्री eknathshinde हेच एकटे असे नेते आहेत की ते मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याचं धाडस करू शकतात असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला, यांची जी मूळ मागणी की कुणबी म्हणूनच प्रमाणपत्र द्या आणि ओबीसी मधूनच ते आरक्षण द्या, या मागणीला खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री eknathshinde यांनी पहिल्यापासून ऐकण्याची, समजावून घेण्याची भूमिका पार पाडलेली आहे. आणि अगदीच devendrafadanvis यांनी देखील मुख्यमंत्री ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या विषयावर काम करत आहेत असं म्हटलेलं आहे, हे विशेष. आता दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री eknathshinde हे प्रयत्न करत असताना devendrafadanvis त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करतात असा जरांगे पाटील हे वारंवार आरोप करतात. आणि मग तसंच वातावरण फडणवीस यांच्या देखील म्हणजे त्यांच्याकडून देखील ते तयार केलं गेलेलं आहे. मग ते ओबीसी मतांवर आपली जी भारतीय जनता पार्टीची मदार आहे ती कोणत्याही परिस्थितीत ढळायला नको, मग त्या दृष्टीने आपण ती राजकीय दृष्ट्या काळजी घेतलीच पाहिजे म्हणून devendrafadanvis ती आतापर्यंत घेत आलेले आहेत. आणि ज्या वेळेला मुख्यमंत्री eknathshinde अशी घोषणा करू शकतात अशा प्रसंगी त्यांना काहीच माहिती नाही, त्यांना न विचारता केलं जाणार आहे अशातला देखील काही भाग नाही. शेवटी हे राजकारण आहे आणि जे सत्तेवर बसलेले आहेत आणि ज्यांना प्रत्येक गोष्टीचा निर्णय घेण्याचा अधिकार घटनेनं दिलेला आहे त्या सत्ताधाऱ्यांनीच निर्णय घ्यायचा असतो. परंतु त्या सत्ताधाऱ्यांमध्ये महायुती आहे आणि मग shivsena eknathshinde यांची आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये आरक्षणाच्या संदर्भात एक सरळ सरळ राजकीय वाटप म्हणजे जबाबदारीचं वाटप कसं झालेलं आहे ते सगळ्यांनी आतापर्यंत पाहिलेलं आहे. म्हणजे काय की लोकसभा निवडणुकीमध्ये मिशन फोर्टी फाईव्ह सक्सेसफुल करायचं, मग मराठ्यांची मतं आपल्यापासून दूर जायला नको. मग आपण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान जे काही सत्तेवर होतो त्या काळात जे आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणाचा आधार घेऊन मग त्यावेळेला जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले, मग आपले आमदार त्यावेळेला एकशे सव्वीस आमदार निवडून आले होते. मग त्या तसं या वेळेला देखील ते झालं पाहिजे. दोन हजार एकोणीस मध्ये जे झालं तेच पुन्हा झालं पाहिजेत म्हणून devendrafadanvis यांचा आग्रह आहे. आता ते एकशे पाच आमदार जमले तर ते निवडून आलेले, मग त्या निवडून आलेल्या आमदारांचं भवितव्य या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र टांगणीला आहे.
म्हणजे अगदी मराठवाड्यापुरतं बोलायचं झालं तर मराठवाड्यामध्ये ज्या एकूण पंचेचाळीस शेहेचाळीस ज्या विधानसभेच्या जागा आहेत त्याच्यापैकी दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पार्टीने पंचवीस जागा लढवल्या होत्या आणि सोळा आमदार निवडून आणले होते. आता किती आमदार निवडून येऊ शकतात तर त्याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालेलं आहे आपण बघतोय. अशा परिस्थितीमध्ये ते सहजगत्या मुख्यमंत्री eknathshinde यांना मराठा मते जपण्यासाठी महायुतीला ते पडावीत म्हणून भारतीय जनता पार्टी अगदी सहजगत्या परवानगी देईल का, किंवा तसं काही ठरलेलं आहे का, हा प्रश्न आहे. आणि मग तो प्रश्न सोडवायचा कसा? मग आता जसे राजा राऊत जे पारशीचे जे नारायण राणे समर्थक आहेत पहिल्यापासून, अलीकडच्या काळात ते devendrafadanvis समर्थक आहेत आणि भारतीय जनता पार्टीला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आता ते मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध जे काही त्रागा आणि त्राग्या त्रागा करून बोलत आहेत त्यांची मागणी तीच आहे की जी जरांगे पाटील करतात. परंतु जरांगे पाटील कुठं चुकले, कुठं हुकले, कसे ते अहंकारी आहेत वगैरे वगैरे ते बोलतात. आणि मग आता विशेष अधिवेशन आपण घ्यायला लावू, त्या विशेष अधिवेशनामध्ये हा प्रश्न आपण चर्चेला आणू आणि मग महाविकास आघाडीचे आमदार जसं त्यांनी एसईबीसीला स्वतंत्र आरक्षण देताना त्या विधेयकाला जसा पाठिंबा दिला तसा या निर्णयाला देखील त्यांनी पाठिंबा ते देतात का ते बघू, अशी मागणी करून त्यांनी त्यांचं ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. मग आता खरंच जर असं की विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे जर असं ठरवलं असेल की आपल्याला मराठ्यांची मते ही पाहिजेतच, परंतु ओबीसी मतांचं काय हा जरी कठीण प्रश्न असला तरी मात्र त्या अटीशर्ती काय, समजा मराठवाड्याला मुक्ती दिनाच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली तर ते करण्यापूर्वी ओबीसी नेत्यांना विश्वासात घ्यावं लागणार आहे. आणि मग ओबीसी नेत्यांना विश्वासात घ्यायचंय, मग ते कशा पद्धतीने घ्यायचंय, तर ते सांगण्याची कारणं काय काय असू शकतात. मग पहिलं कारण की जे अभ्यासक सांगत आहेत की मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते भारतापेक्षा एक वर्ष उशिरा, म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साठी भारत स्वतंत्र झाला आणि मराठवाडा हा जो प्रांत आहे तो स्वातंत्र्य कधी स्वतंत्र कधी झाला, तो तो झाला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली, म्हणजे एक वर्ष एक महिना उशिरा. तत्कालीन गृहमंत्री आणि पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस ऍक्शन केली, निजामाची सत्ता उलथावून लावली आणि मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं.
आता मग त्यावेळेला आंध्र प्रदेशमध्ये किंवा ते हैदराबाद जे निजामी संस्थान होतं त्याच्यामध्ये मराठ्यांविषयी जे कुणबी उल्लेख होता आणि कुणबी म्हणून, कुणबी मराठा म्हणून किंवा कुणबी म्हणून जे प्रमाणपत्र दिलं जात होतं ते आज देखील दिलं जात आहे. आता आंध्र प्रदेशचं विभाजन झालं, हैदराबाद म्हणजे तेलंगणा हे राज्य निर्माण झालं दोन हजार अठरा मध्ये. मग त्या त्याच्यानंतर देखील आज तागायत मराठ्यांना तिकडे तेलंगणामध्ये कुणबी म्हणून प्रमाणपत्र मराठ्यांना दिलं जातं. आणि मग आता मुख्यमंत्री eknathshinde हे जसे सकारात्मक राहिले आहेत पहिल्यापासून, मग त्यांचे शंभूराज देसाई हे जे दूत मंत्री, त्यांनी आश्वासन दिलं होतं अलीकडच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांना की आपण त्याच्यावर काम करतोय. तुम्हाला वाशीमध्ये छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन मुख्यमंत्री eknathshinde यांनी जो मसुदा हातात ठेवलेला आहे त्याला जागण्याचं काम आमच्याकडून चालू आहे. त्याच्यामध्ये काही कायदेशीर अडचणी आहेत. मग आता तेलंगणामध्ये कसं दिलं जात आहे ते पाहण्यासाठी आम्ही अकरा अधिकाऱ्यांची अकरा अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ तिकडे पाठवलेलं आहे, ते एक त्यांना सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे ज्या वेळेला अगदी माजी न्यायमूर्ती शुक्रे गायकवाड हे ज्या वेळेला आंतरवाली सराटीमध्ये आले होते त्यावेळेला त्यांनी तर ही मागणी जवळपास मान्य केली होती की मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र दिलं गेलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी त्यावेळेला फक्त मराठवाड्यातलेच कशाला, सरसकट महाराष्ट्रातल्या सगळ्यांनाच ते आरक्षण तसं आरक्षण दिलं पाहिजे अशी भूमिका मांडली आणि मग हे पुढचं सगळं त्याच्यामध्ये वादविवाद निर्माण झाले. मग अर्थातच मग मनोज जरांगे पाटील यांनी चूक केली का ती, तर ती केली असंही म्हणता येईल, केली नाही असंही म्हणता येईल. ते कसं की आता बघा की विदर्भ आहे म्हणजे लोकनेते तत्कालीन स्वर्गीय पंजाबराव देशमुख यांनी आग्रह केला होता तिकडच्या मराठ्यांना की तुम्ही कुणबी हे प्रमाणपत्र घ्या मराठ्यांनी. मग बऱ्याच जणांनी ते घेतलं तिकडं. मग आता ज्यांनी घेतलं नाही इतर भागामधल्या तर त्यांनी काय चूक केलेली आहे? तुम्हाला जर कुणबी म्हणून सगळे म्हणजे कायद्यानेच ते द्या द्यायचं आहे, कायदा सोडून तर कुणी मागत नाहीये. म्हणजे भारतीय राज्यघटना जी आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेली, त्याच्यामध्ये जे सगळे उल्लेख आहेत प्रांतनिहाय गॅझेटचा विचार त्यांनी त्यावेळेला केला होता. म्हणजे जसं आता अठराशे ब्याऐंशी मध्ये विल्यम हंटर या ब्रिटिश गव्हर्नरने आरक्षण दिलं गेलं पाहिजे भारतामध्ये अशी भूमिका मांडल्यानंतर शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली ते दिलं आणि तिथून आरक्षण सुरू झालं. त्याचा सगळा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला आणि पुढे मग ते सगळे त्यांनी ते आरक्षण सगळ्या पद्धतीचं सगळ्या घटकांसाठी ते दिलेलं.
मग आता ते दिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये जर मराठ्यांना कुणबी मराठा म्हटलं जात आहे, अनेकांकडे ते दाखले आहेत, अगदी मराठवाड्यातच नाही तर इतर ठिकाणी आहेत. आणि मग तुम्हाला मूळ कागदपत्र तपासायचे, अगदी उठ सूट सगळे. आता सगळे सोयरे हा अजून वेगळा विषय, म्हणजे झालेले आंतरजातीय विवाह वगैरे वगैरे तो वेगळा विषय अजून. परंतु जर त्याची नोंद आहे, म्हणजे एकोणीसशे साठ घ्या, पासष्ट घ्या, तोपर्यंत असेल किंवा त्याच्यानंतर असेल, जी वंशावळ जी आहे ती वंशावळ बघूनच जातीचं प्रमाणपत्र दिलं जातं. मग ते मराठवाड्यातल्या लोकांना जर तुम्ही देताय तर तसं मग उर्वरित महा म्हणजे जे राज्यांमध्ये जर असे काही मराठे असतील त्यांना ते त्याची गरज वाटत असेल तर त्यांना का देऊ नये, म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी ती मागणी केली होती. आणि मग हे एवढं लांबेल असं काय माहिती होतं. मग आता त्याला जो विरोध झाला, ओबीसी नेत्यांनी विरोध केला, छगन भुजबळ असतील, सगळे असतील, अलीकडच्या काळातले लक्ष्मण हाके असतील, त्यांनी विरोध केला, सगळ्यांनी त्याला विरोध केला. आणि त्यांच्या विरोधाची जी धार आहे ती अजून ती काही कमी व्हायला तयार नाही, ती होणार पण नाही. आता त्याची ती का होणार नाही त्याचे कारण वेगळे आहे की त्यांची मूळ मागणी की आधीच ओबीसी मंडल आयोगाने जे काही कमिशन आरक्षण दिलेलं आहे ते पुरेसं नाहीये. त्याच्यामध्ये तीनशे पंच्याण्णव वगैरे त्या काही आत्ता विद्यमान स्थितीमध्ये जे काही जातींचा समावेश आहे, अजून काही जातींचा समावेश करावा लागणार आहे. मग तिकडे वर केंद्राने हे सगळं ठरवलं पाहिजे. मंडल आयोग हा जो लागू केला व्ही पी सिंग सरकारने त्यावेळेला केंद्र म्हणून केलेला आहे. मग आता पंतप्रधान narendramodi आहेत तर त्यांनी तो विचार केला पाहिजे. मग त्यांनी त्यांच्या काळ म्हणजे मोदी सरकारच्याच काळामध्ये जो रोहिणी आयोग नेमला गेलेला आहे, ओबीसी मध्ये जी असमानता आहे, विषमता आहे आरक्षणामध्ये, तर त्याचा शोध घेण्याचं काम रोहिणी आयोगाने केलेलं आहे. परंतु तो अहवाल अजून कुठं खाली आलेला, तो आलेलाच नाहीये. मग इम्पिरिकल डाटा आहे का ओबीसीचा किंवा इतर सगळ्या जातींचा maharashtra मध्ये? मग ते मग त्याची मागणी छगन भुजबळ देखील करत आहेत, ती देखील केलेली नाही. म्हणजे तिथं ते अडलेलं आहे. मग ते अडलेलं असताना तुम्ही अजून मराठ्यांना जर दिलं तर ते आम्हाला नको आहे. म्हणजे ओबीसी मधून ते त्याला द्यायला आमचा विरोध आहे. त्यांना स्वतंत्र आरक्षण काय द्यायचं ते द्या. मग ते दिलं, आता ते एसईबीसीचं दिलं, आता ते कायद्यामध्ये कुठ कितपत टिकणार आहे याची काहीच खात्री नाहीये. म्हणजे आता जे पूर्वीचं जे आरक्षण आहे, जे devendrafadanvis यांनी दिलं होतं ठाकरे सरकारच्या काळात, ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं, तिथं ती याचिका आज तिथं पेंडिंग आहे, त्याच्यावर आता सुनावणी अजून सुरू होणार आहे पंचवीस सप्टेंबर, म्हणजे पुढं पुढं ते लांबच चाललेलं आहे, तो भागच वेगळा आहे. परंतु या कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्यावं आणि त्याची मग तुम्ही व्हॅलिडिटी जी आहे त्याला प्रमाणपत्र नुसतं देऊ नका. आता मराठवाड्यातल्या जवळ जवळपास एक लाख लोकांना ते दिलं गेलेलं आहे, अनेकांना ते दिलं गेलेलं आहे. अगदी मुख्यमंत्री eknathshinde यांनी नेमलेल्या संदीप संधी शिमित शिंदे समितीचं म्हणणं असं आहे चोपन्न लाख वगैरे इतक्या नोंदी सापडलेल्या आहेत. मग त्याचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, हे महत्वाचं आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील वारंवार जे म्हणतात आहे की तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, तलाठ्याला सांगितलं, गावागावात ते केलेलं आहे, ते काम तुम्ही कशाला थांबवताय, असं जरांगे पाटील वारंवार म्हणत आहे. मग त्यांची त्यांची ती ती जी बाजू आहे ती लक्षात न घेता मग आता त्याच्यावर ते अधिसूचनेवर हरकती आलेल्या आहेत, आठ लाख हरकती आल्या आहेत, मग असं लांब होण्याचा कार्यक्रम ते चालू आहे. मग लोकसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही ते द्या असं जरांगे पाटील यांचा आग्रह होता, परंतु आता निवडणुका आहेत, मग ते सगळ्या आठ लाख त्याच्या काय हरकती आल्या त्याच्यावर अभ्यास करावा लागेल, त्याला वेळ लागेल, दोन तीन महिने लागतील, असं करून लोकसभा निवडणूक एकदाची पार पाडली आणि काय झालं की पराभवाचं टिपरू हाणून म्हणजे सहन करावं लागलं महायुती. आता विधानसभेमध्ये तसं व्हायला नको. मग आता कुठला तरी कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांना चांगल्या प्रकारे आश्वस्त केलं पाहिजे, गरजवंत मराठ्यांना आश्वस्त केलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये मधला सुवर्ण मध्य काय काढता येणार आहे? मग तो सुवर्ण मध्य असाच काढता येणार आहे की ज्या प्रांताला एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं त्या मराठवाड्यातला विचार, त्या आधी ज्या संस्थानामध्ये होतं त्याच्यातला विचार, हा सगळा विचार आता ओबीसी नेत्यांनी देखील तो गांभीर्याने नीट सकारात्मक दृष्ट्या त्याच्याकडे पाहायला पाहिजेत. आणि नेमक्या किती नोंदी सापडलेल्या आहेत हे तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या ओबीसीवर फार अन्याय होणार नाहीये. मुळातच ती याच्या आधी दिली गेलेली आहेत, असं काही नव्याने कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार नाही, अशातला काही भाग नाही. आणि मुळात ती संख्या किती आहे हे देखील तुम्ही तपासा आणि मग या आरक्षणाला विरोध करा, अशा प्रकारचं ते सांगितलं जाणार आहे. मग आता हे करत असताना सगळे जे म्हणजे अभ्यासकांची काही कमी नाहीये, कायदे पंडितांची कमी नाहीये, म्हणजे मग त्या सगळ्या कायदे पंडितांची आपण एक समिती नेमू असं देखील सतरा सप्टेंबरला मुख्यमंत्री eknathshinde हे सांगू शकतात की आपण मनोज जरांगे पाटील यांचा आपल्याला म्हणजे त्यांच्या मागणीला आपल्याला न्याय द्यायचा आहे ना, मग आपण आता तो टप्प्याटप्प्याने देऊ. म्हणजे आता मनोज जरांगे पाटील यांनी जशी टप्प्याटप्प्याने त्यांची मागणी वाढवली तसं आता मुख्यमंत्री eknathshinde काय म्हणणार की आपण टप्प्याटप्प्याने ती मागणी पूर्ण करायच्या कामाला लागू. अर्थात ते इतकं सोपं नाहीये. जसं सुरुवातीला मी म्हटलं की जसं आता भारतीय जनता पार्टी एकदम तयार होईल का या गोष्टीला, मग ते काय त्याचं म्हणजे तुम्ही आता ही कसं बसं काहीतरी सुवर्ण मध्य किंवा आश्वस्त करून आश्वासन देऊन, समिती नेमण्याचं आश्वासन देऊन, पुनर्विचार करण्याचं आश्वास आश्वासन देऊन, कायद्याचा अभ्यास करावा लागेल, त्याचं आश्वासन देऊन हे सगळं करावं लागणार. मग त्यांना सांगितलं जाईल मनोज जरांगे पाटील यांना की बघा काही राज्यांमध्ये काही जिल्ह्यांचा विचार करून असं आरक्षण द्यायला दिलं गेलं होतं, परंतु ते सर्वोच्च न्यायालयाने नाकारलं होतं, कारण की मराठवाडा आता तर महाराष्ट्राचा भाग आहे ना. मग आता मराठवाड्यात एक नाही आणि पश्चिम महाराष्ट्रात तिकडं तसं वेगळा नाही, असं आरक्षणाच्या बाबतीत कसं करता येईल? तसं करता येणार नाही. मग आपल्याला ते कायद्याची बाजू सांभाळून घ्यावं लागेल, असंच सांगितलं जाईल मनोज जरांगे पाटील यांना. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने सगळा तो या गरजवंत मराठ्यांच्या आंदोलनाचा जो दाह आहे आणि त्याची जी धग राजकीय दृष्ट्या आपल्याला सोसवेना, सहन होईना आपल्याला, त्याच्यामुळं आपल्याला हे काहीतरी मार्ग काढला पाहिजे. त्याच्यामुळं आता आश्वासनांची खैरात सतरा सप्टेंबरला होऊ शकते. मग आता दरवेळेला काय मराठवाडा मुक्ती संग्राम म्हणलं की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ते होतं, आता त्याला दोन्ही उपमुख्यमंत्री, समजा अजितदादा पवार हे जर राहिलेच महायुतीमध्ये त्या चार दिवसा अजून नंतर, तर ते देखील येऊ शकतात. devendrafadanvis यांनी जो म्हणजे न बोलण्याची, न येण्याची आरक्षणाच्या संदर्भात मराठवाड्यामध्ये ती जी भूमिका आतापर्यंत ठेवलेली आहे ते सतरा सप्टेंबरला ते येऊ शकतात. मग पत्रकार परिषद होऊ शकते किंवा सगळ्या विचारवंतांची बैठक होऊ शकते, मनोज जरांगे पाटील यांना बोलवलं जाऊ शकतं. काहीतरी ते सकारात्मक दृष्ट्या आपण पावलं टाकतोय, आम्ही प्रयत्न करतोय, हे सगळं मांडलं जाऊ शकतं. दुसरं महत्वाचं म्हणजे आता परवा राज्यपाल येऊन गेले, मग राज्यपालांना काही संस्था किंवा काही आंदोलक भेटले, त्यांनी सांगितलं की आता ई डब्ल्यू एसचं आरक्षण जे काही रद्द केलेलं आहे ते पुन्हा लागू करा. म्हणजे आता शेत शेतमजूर आहे, कामगार आहे, शेतकरी आहे, हे सगळे जे आहेत यांच्यावर तो अन्याय होतोय. एसीबीसीचं लागू केल्यामुळं आर्थिक आरक्षण ते गेलेलं आहे. म्हणजे हैवय गेलं आणि दैव गेलं, अशा परिस्थिती, या परिस्थितीला कोण जबाबदार आहे? तर ते महायुतीचं सरकारच जबाबदार आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणत. मग ते त्यांचं त्यांचं म्हणणं की तुम्ही तिन्ही आरक्षण सध्या सुरू ठेवा जोपर्यंत तुम्हाला अंतिम निर्णय घेता येत नाहीये, काही परिस्थिती होत नाहीये, परंतु तुम्ही मग तोपर्यंत हे तिन्ही आरक्षण चालू ठेवा, ज्याला ज्या पद्धतीने लाभ घ्यायचा त्याला तो घेऊ द्या, कारण की या पिढीचं नुकसान व्हायला नको. आणि मग त्या पिढीचं नुकसान होऊ नये, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, त्यांचं करिअर अडचणीत राहू नये, याचा विचार करा तुम्ही, हे मनोज जरांगे पाटील सांगत आहेत. आता हे मोठी कठीण गोष्ट आहे. एकीकडे राजकारण म्हणजे यशस्वी करायचंय, पुन्हा मराठवाडामध्ये मराठवाड्याला चार वेळेला आतापर्यंत मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. मग त्या म्हणजे अशोक चव्हाण जे आता महायुतीमध्ये आहेत, भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत, मनोज जरांगे पाटील यांना देखील ते अधूनमधून भेटतात.
ते देखील मुख्यमंत्री होते, आरक्षण समितीचे ते देखील अध्यक्ष होते. त्यांची आता काय भूमिका आहे? म्हणजे devendrafadanvis ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला अशोक चव्हाणांची काय भूमिका होती, आता त्यांची काय भूमिका आहे, आता ते कोणता रोल करणार आहे? आणि स्वर्गीय विलासराव देशमुख लोकनेते, म्हणजे त्यांनी तर असं सांगितलं होतं की हे याचं त्यांनी भवितव्य भविष्य त्याच वेळेला वर्तवलं होतं की आर्थिक आरक्षण द्या म्हणजे कुणाकुणामध्ये हे होणार नाही अशा पद्धतीचे वादविवाद. त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे देखील त्यांच्याबरोबर असायचे आणि ती उघडपणे चर्चा होती व्हायची. त्यावेळेला इतकं असं विद्वेषाचं म्हणजे शहकाशाचं राजकारण नव्हतं, त्याच्यामध्ये अगदी म्हणजे एकमेकाला इतकं पाण्यात पाहणारं राजकारण त्या काळात तरी नव्हतं. मग कुठलाही प्रश्न असेल सामाजिक प्रश्न, तो चर्चेतून, सौहार्दातून, निदान शांतता शांतपणे चर्चा करून असं त्याच्यावर सगळं संवाद सुरू असायचा. आता मात्र तसं नाहीये. आता आता अनेक कारण आहेत त्याला. आता त्याला कोण नेमकं कारणीभूत आहे, महाराष्ट्रातल्या राजकारणातला खलनायक कोण आहे, खलनायक पक्ष कोणता आहे, याच्यावर भरपूर चर्चा होऊ शकते. मग ती चर्चा सध्या होतीये सगळ्या. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आता खरंच खऱ्या अर्थाने हे प्रश्न सुटणार आहे का मराठा आरक्षणाचा, हा मुद्दा आहे. आता बघा की जसं आता सांगितलं मी की ते आपले हे राऊत आमदार त्यांचं एक चालू आहे. त्याच्यानंतर एक एक कन्या इथं क्रांती चौक छत्रपती संभाजीनगरमध्ये उपोषणाला बसली. बाकीचे वेगवेगळे आंदोलक आहेत अजून, अण्णासाहेब शिंदे वगैरे वगैरे भरपूर ते वेगवेगळे नाव आहेत. हे लोक जे बहा मनोज जरांगे पाटील यांना एक पर्यायी नेतृत्व देऊ पाहतात, म्हणजे त्यांची जी मागणी आहे, मग त्याच्यावर त्याला कोण फूस लावतंय, कोण करतंय, याच्यावर उघडपणे आरोप प्रत्यारोप होत आहे. मला त्याच्यामध्ये पडायचं नाहीये. मला एकच सांगायचं आहे की हे राजकीय बोळवण सातत्याने होत आलेली आहे आणि ही करणं हेच आपल्या हिताचं आहे असं तमाम राजकारण्यांनी पहिल्यापासून ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही समाजातले गरजवंत असा, मराठा असा, ओबीसी असा, मुस्लिम असा, कोणत्याही समाजातले असा, तुमचं मरण हे ठरलेलं आहे. आणि राजकारण्यांना तुम्हाला आपसा आपसामध्ये भांडण लावून असंच खेळवत राहायचंय, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.